औरंगजेबाची स्वतःची कबर कशी असावी हे स्वतः औरंगजेबानेच सांगितलेलं. तो म्हणतोय की मृत्यूनंतर माझी कबर ही माझे गुरु सय्यद झैनुद्दीन झिरासी यांच्या शेजारी असावी, जी आता पण आहे, आणि ती मी स्वतः कमवलेल्या पैशानेच बांधावी आणि त्यावर एक मोगऱ्याचं छोटं रोपटं लावावं. ते आता पण आहे आणि त्याच्याच पैशातनं ती बांधलेली. तर हे पूर्ण तो पत्रामध्ये काय म्हणतोय माहिती आहे का, की टोपियों की सिलाई करके मैंने 4 रुपये 2 आने जमा किए. ये रकम महालदार ला इलाही बेग के पास जमा है. इस रकम से मुझ गुनाहगार पापी का कफन खरीदा जाए. कुरान शरीफ की नकल करके मैंने 305 रुपये इकट्ठा किए. मेरे मरने के बाद ये रकम फकीरों में बांट दी जाए. ये पवित्र पैसा है, इसलिए इसे मेरे कफन या किसी भी दूसरी चीज पर खर्च ना किया जाए. मेरी लाश को ऊपर से सफेद खद्दर के कपड़े से ढक देना, चादर या छतरी नहीं लगाना, न गाजे बाजे के साथ जुलूस निकालना और ना मौलूद करना. पण आताची जी आपण कबर बघतोय ती एकदम व्हाईट मार्बलमध्ये सजवलेली आहे आणि औरंगजेबाला ती एकदम साधी सिंपल पाहिजे होती. तुम्हाला काय वाटतं, ती कबर औरंगजेबाला जशी पाहिजे होती तशीच ठेवायची की आता जशी दिसते तशी?